पुणे लोकसभा मतदारसंघामधून अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभाताई बच्छा ह्या निवडून आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या नव्हे तर धुळे लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी महाविकास आघाडी जो काही विश्वास व्यक्त केला त्या विश्वास व्यक्त केल्याबद्दल सर्व मतदारांचं या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आभार मानतो आणि शोभाताईंच्या विजयासाठी महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी अत्यंत आतोनात प्रयत्न केले याबद्दलही त्यांचं सगळ्यांचं त्या ठिकाणी मोदी सरकारने जी काही हुकुमशाही त्या ठिकाणी सुरू केलेली होती शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं होतं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं होतं आणि त्याचा सगळा राग या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारवर त्या ठिकाणी निघालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा महाविकास आघाडीला त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तन त्या ठिकाणी घडलेलं आहे आणि या परिवर्तनामध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे साहेब त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी पिंजून काढला आणि आज जे काही यश मिळालेलं आहे ते सर्व त्यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे म्हणून सगळ्यांचं त्या ठिकाणी आभार मान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संघ मध्ये लढली आणि त्या विषयासाठी महाविकास आघाडी व त्यांचे घटक पक्ष तसेच काय काय मागे आता नव्वद वर्षाच्या मतदारापर्यंत या सगळ्यांनी महाविकास आघाडीला साथ दिली आणि म्हणून या महाराष्ट्रात परिवर्तन घडलेलं आहे येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्ही परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला खात्री आहे महाविकास आघाडी आपल्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो पण अशा वेळीच पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात लोकसंख्या विस्तार औद्योगिक विकास तंत्रज्ञानात होणारे बदल सामाजिक आणि आर्थिक घडामोडी जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करियर म्हणजेच पॉलिटेक्निक महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रँचला स्कोप आहे इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण स्वयंरोजगार नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रँचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत पण यात मदर ब्रँचेस म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने कम्प्युटर टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रोबोटिक्स मेकॅट्रॉनिक्स त्याचबरोबर इंटिरियर डिझाईन अँड डेकोरेशन अँड ड्रेस डिझायनिंग यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड आपलं पुढचं ध्येय आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे एच एल भाबा अणुविज्ञान संशोधन केंद्र सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ आर टी ओ ज्युनियर इंजिनिअरिंग नगरपालिका महानगरपालिका जलसंपदा विभाग यातसुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये एल एन टी सिमेंट्स एबीबी टाटा टी सी एस इन्फोसिस अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा ॲवेलेबल आहेत यामध्ये आपण बीई आणि बी, बी टेकसुद्धा करू शकतो त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले कॉलेजचा असलेला स्टाफ त्यांचे शिक्षण अनुभव त्यांचे प्रोफाईल त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज त्या कार्यक्रमांची माहिती कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स उपकरणं त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी आत्मविश्वास चौकस नजर या गोष्टींची जोड देणंसुद्धा आवश्यक आहे चला तर मग इंजिनियर होऊया देशविकासासाठी योगदान देऊया जय किसान जय जवान जय तंत्रज्ञान शर्ट कसा आहे तो शर्ट नाही स्वेट शर्ट आहे पण बेस्ट आहे बर का अब बेस्ट वातावरण आहे हे बघ हे मी वॉच आहे एकदम बेस्ट बेस्ट काय नाही तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतो हे बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं एस एच एस जे बी पॉलिटेक्निक कॉलेज जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता या कॉलेज मध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे जसे की सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग इंटेरियर डिझायनिंग अँड डेकोरेशन ड्रेस डिझायनिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग बेस्ट पॉलिटेक्निक कॉलेज अवॉर्ड मिळाला आहे आय एस टी ई महाराष्ट्र अँड गोवा सेक्शन बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी पेक्षा जास्त प्लेसमेंट्स